गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे अकरा आणि बारा जानेवारीला एम आर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तेरा वर्षाखालील गटासाठी ही स्पर्धा आहे. एम आर हायस्कूलच्या मैदानावर ही स्पर्धा रंगणार आहे. तेरा, पंधरा आणि अठरा वर्षाखालील इंडियन लीग फुटबॉल स्पर्धा ए I F एफनं सुरू केली आहे. त्या धर्तीवर गडहिंग्लज परिसरात फुटबॉल खेळाडू घडवणाऱ्या महाराणी राधाबाई हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षापासून फुटबॉल स्पर्धा सुरू करण्यात आली. यंदा अकरा आणि बारा जानेवारीला एम आर युनायटेड ट्रॉफी शालेय फुटबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत शाळांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी, उपाध्यक्ष सुरेश कोळकी आणि एम आरचे प्राचार्य संजय कुंभार यांनी केलंय. एम आर हायस्कूलच्या मैदानावर दोन दिवस ही स्पर्धा होईल. नाईन साईट बाद पद्धतीनं स्पर्धा होईल. खेळाडूंची शारीरिक क्षमता लक्षात घेऊन मैदानाचा आकार लहान ठेवण्यात येणार आहे. सन दोन हजार बारा किंवा त्यानंतरचा जन्मलेला विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. विजेत्या आणि उपविजेत्या संघासह सहा वैयक्तिक बक्षिसं देण्यात येणार आहेत. शनिवारी दुपारी एक वाजता स्पर्धेचं उद्घाटन होईल. रविवारी दुपारी उपांत्य फेरी तर सायंकाळी अंतिम सामना होणार आहे. स्पर्धा समन्वयक रोहित साळुंखे आणि सहकारी स्पर्धेचं नियोजन करतायत.